तर आज आपल्याला ओल्या शेंगदाण्याची चटणी करायची आहे आणि मस्तपैकी पाट्यावरती आपण खमंग हिरवीगार मिरची वाटून छानपैकी ओल्या शेंगदाण्याची चटणी करणार आहोत. तर पाहू शकता मस्तपैकी ह्या भुईमुगाच्या शेंगा आहेत आणि शेंगा छानपैकी भरल्या आहेत आणि मस्त चटणी होते बरं काही, चवीला देखील खूप छान लागते. आता या भुईमुगाच्या शेंगा आपण छानपैकी फोडून घेऊया. ओल्या शेंगा आपण काढल्या आहेत आणि आता मस्तपैकी हिरव्या मिरच्या घेऊया काढून, म्हणजे शेंगदाण्याची चटणी खूप छान होते. आणि चवीला खूप छान लागते ओल्या शेंगदाण्याची चटणी. तर मस्तपैकी तिखटसर अशी आपण चटणी करणार आहोत. तर आता झाडाला देखील मिरच्या खूप आहेत, पाहू शकता मस्तपैकी मिरच्या आहेत. पाऊस पडल्यामुळे छानपैकी मिरच्या देखील आलेल्या आहेत. तर एवढ्याच मिरच्या आपण घेणार आहोत. ओल्या ज्या शेंगा आहेत त्या छानपैकी सोलून घेतलेल्या आहेत आणि ओल्या शेंगदाण्याची चटणी किंवा मिरची खूप छान लागते. आणि आपण हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, देठासहित घेतलेल्या आहेत. आता ही देठं आपण काढून घेऊया. आता मिरच्यांची आपण देठं काढून घेऊया. आता यावरती आपण चवीनुसार मीठ टाकायचं आहे. पाणी नाही टाकायचं, तसंच वाटण करून घ्यायचं आहे. खमंग असा वास येत आहे, झणझणीत अशी शेंगदाण्याची मिरची होणार आहे. तर आपण जास्त बारीक न करता ओबडधोबडच वाटून घ्यायचं आहे. तर पाहू शकता मस्तपैकी ओबडधोबड आपण वाटून करून घेतलेलं आहे. काही साईडला ठेवूया म्हणजे आपण शेंगदाणे घेतलेले आहेत ते शेंगदाणे आता वाटण करून घेऊया. शेंगदाणे पण जास्त बारीक नाही करायचे, थोडेसे ओबडधोबडच आपल्याला वाटायचे आहे. आता जी मिरची आहे ती मिरची यामध्ये घेऊन पुन्हा एकदा वाटण करून घेऊया. छानपैकी हिरवगार असं मिरचीचं वाटण इथे तयार झालेलं आहे. तर हे ताटलीमध्ये आपण एका काढून घेऊया.
आणि या पाट्यावरती पाणी टाकून छानपैकी धुवून घेणार आहोत आणि एका भाजीसाठी आपण वापर करणार आहोत. तर गॅसवरती आपण कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये आता तेल टाकून घेऊया. तेल छान गरम होऊन द्यायचं आहे आणि मंद गॅसवरतीच ही चटणी छानपैकी परतायची आहे. म्हणजे त्याचा एक सुगंध किंवा छानपैकी मंद गॅसवरती परतल्यावरती त्याची चव खूप छान लागते. मोठ्या गॅसवरती परतली तर त्याची करपून जाणार ती चटणी. तर मंद गॅसवरती छानपैकी तेल सुटेपर्यंत ही चटणी छानपैकी आपण परतून घेऊया. जास्त काही घालायचं नाही यामध्ये. आपण ओले शेंगदाणे घेतलेले आहेत, हिरवी मिरची आणि मीठ फक्त आणि तेल, यामध्येच ही मिरची खूप चविष्ट होते. तर मस्तपैकी आता मार्केटमध्ये देखील ओल्या शेंगा आलेल्या आहेत, तर तुम्ही अशा प्रकारची चटणी करून पहा, खूप छान होते. तर आपण मंद गॅसवरती मस्तपैकी एक 2 मिनटं छानपैकी परतून घेतलेला आहे आणि पाहू शकता हिरवीगार ओल्या शेंगदाण्याची चटणी खूप छान झालेली आहे. आणि आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नक्की लाईक करत जा.